घरातून बाहेर पडतो.
परिस्थिती आपण जाणून घेऊयात. आपले मनो प्रतिनिधी मनोज सातवी तिथे उपस्थित आहेत. मनोज, काय परिस्थिती आहे सध्या तिथे?
दीपाली, कालपासून जो
काही प्रमाणात थांबला होता, मात्र रात्रीपासून सुरू झालेला जो मुसळधार पाऊस आहे तो धुवाधार बरसत आहे आणि त्यामुळं Virar, Vasai, Nalasopara हा संपूर्ण परिसर आहे हा जलमय झालेला आहे. माझ्या पाठीमागची ही दृश्य तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीने हे जे Virar पूर्वेचा हा भाग आहे, विशेषतः हा भाग हा उंचवट्यावर असलेला भाग देखील आज आपल्याला जलमय झाल्याचं दिसून येतंय आणि मोठ्या प्रमाणात चाकरमानी आहेत ते कामावर गेलेले नाहीत. आज पालघर जिल्ह्याला रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि त्यानुसार पावसाने मोठा उच्छाद मांडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पालघरच्या ग्रामीण भागात पावसाचा जोर कमी असला तरी पालघर शहर आणि सफाळे, Vasai, Virar या संपूर्ण परिसरामध्ये धुवाधार पाऊस सुरू आहे आणि या धुवाधार पावसामुळे शहराचा जो सखल भाग आहे त्याचप्रमाणे काही ठिकाणी जे नालेसफाई व्यवस्थित झालेली नाही अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक चाकरमानी हे त्यांच्या कामावर जाण्याच्या वेळा निघून गेलेल्या आहेत, मात्र ज्या पाणी तुंबल्यामुळं अनेक रस्ते देखील बंद झालेले आहेत. रिक्षा सेवा देखील जी शहरात अंतर्गत वाहतुकीसाठी
नक्कीच मनोजजी, आपण आपल्या आजूबाजूचा परिसर दाखवू शकता का, कारण रस्ते संपूर्ण जलमय झालेले दिसत आहेत.
नक्कीच मी माझ्या.
पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं हे दाखवणं थोडंसं कठीण जात आहे. तुम्ही पाहू शकता हे बघा, हा जो जो परिसर मनवेलपाडा परिसर आहे आणि या परिसरात हा शहराचा सर्वात उंचवटाचा भाग आहे, मात्र या ठिकाणी देखील आज हा पूरस्थिती आपल्याला पाहायला मिळते. अनेक लोक हे गुडघाभर पाण्यातून जात आहेत आणि ह्या ज्या बसेस दिसत आहेत ह्या वेगवेगळ्या ठिकाणी Vasai पूर्व असेल किंवा अंधेरी साईडला Mumbai च्या बाजूला येणाऱ्या कामगारांना घेऊन जाणाऱ्या या बसेस आहेत, मात्र त्या बसेस देखील आज गेलेल्या नाहीयेत. याचा फटका, या मुसळधार पावसाचा फटका शहरातील अंतर्गत वाहतूक असेल त्याचसोबत Mumbai अहमदाबाद महामार्गावर देखील त्याचा
निश्चितच मनोज, रस्त्यांना अगदी नद्यांचं स्वरूप आलेलं दिसतंय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.